सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आज समता सैनिक दल स्थापना दिवस व महाड क्रांती दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. असेच व्हिडिओ आवडल्यास R K Bhatkar YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
हॅलो.
ब्रेक सावधान, ब्रेक विश्राम, ब्रेक सावधान.
जय भीम, जय भीम, जय भीम.
बघा, आज आपण भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दल यांच्या वतीनं महाड क्रांती दिनाचा या ठिकाणी कार्यक्रम आपण अभिवादन रॅली या ठिकाणी आयोजित करत आहोत. कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी थोड्या काही ज्या सूचना आहेत त्या सूचना आपल्याला सांगायच्या आहेत.
रांगेतच तसंच त्याच ठिकाणी आपल्याला पायमोड जमिनीवर होऊन पुतळ्याकडे तोंड करून त्या ठिकाणी उभं राहायचं आहे. त्याचा पुतळा आला की मी समोर जातो असं करायचं नाही. यांनी किती जरी लांब असली तरी त्याच आपल्या साईडला तिथे उभं राहायचं. तो चौकातली जागा आपल्याला माहीत आहे, कंजेस्टेड जागा आहे, म्हणून उभं राहायचं. आता ही जी रॅली होईल ते सर्वात प्रथम समोर जे आहे ते समोर आपलं पी एस आयचं जे बॅनर आहे महाक्रांती दिनाचं, ते बॅनर समोर राहील. तो बॅनर घेऊन अरुण मेश्राम आणि खंबारे सर बॅनर घेऊन समोर राहतील. त्यानंतर लगेच त्यांच्या मागे आपला एस एस डीचा जो ध्वज आहे तो एस एस डीचा ध्वज धरून तुमच्या सोबत राहतील Dhoke sir, marshal Kailas Dhoke sir हे राहतील. तर त्यानंतर त्यांच्यासोबतच एक बाबासाहेबांचा फोटो राहील. फोटो घेऊन सुद्धा एक समता सैनिक दलाचं एक मार्शल समता सैनिक दलाचा मार्शल किंवा भारतीय बौद्ध महासभेचा एक सभासद त्या ठिकाणी बाबासाहेबांचा फोटो सोबत घेऊन राहील. ते झाल्यानंतर त्याच्या मागे जे आपले आज अतिथी आहेत, हा त्यांच्या मागे सर्वप्रथम आज आपले जे अतिथी
विहारातला एक प्रतिनिधी महिला ते सोबत राहतील, एकत्र राहतील. म्हणजे कुठे जर आवाज दिला तर त्या पाचही लोकांनी एकत्र दिसलं पाहिजे. महत्वाची गोष्ट, या ठिकाणावरून जेव्हा रॅली निघते तेव्हा सरांनी सूचना दिली आहे कशा प्रकारे, त्याच्यामुळं शिस्तीचं दर्शन झालंच पाहिजे. महाड क्रांती दिनाचा हा ऐतिहासिक सोहळा खऱ्या अर्थानं जिल्ह्याच्या वतीनं आणि भारतीय बौद्ध महासभा इथल्या महिला शाखा आणि विशेषतः समता सैनिक दल. हा हा लड्डा प्लॉटचं कोणी आला का? लड्डा प्लॉट आले तीन तीनच विहाराचे दिसतात, अधिक दोन राहिले आहेत ना. सुजाता बुद्ध विहार आल्या आल्यात का? एक प्रतिनिधी आतमध्ये घ्या फक्त. शारदा नगरचे प्रतिनिधी नाही पोहोचले का अजून? काय इंदिरानगरचे आले. शारदा नगरचे प्रतिनिधी एक फक्त, बाकी त्यांनी बाहेर ठेवा.
अखिल विश्वाला शांतीचा, समतेचा, मानव मुक्तीचा, अहिंसेचा संदेश देणारे विश्व शांतीदूत तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, धम्मनायक सम्राट अशोक, माता रमाई, माता रुमाई या महामानवांना त्रिवार वंदन. भारतीय बौद्ध महासभेच्या महाउपासिका विद्यमान संरक्षण प्रमुख महाउपासिका तारुण्यमूर्ती मीराताई आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा समता सैनिक दल सामाजिक समतेचा पाया रचणारा हा एक संघर्ष, रणसंघर्ष, मानव मुक्तीचा रणसंघर्ष सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे वीस वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी त्या महाड या क्रांतीभूमीत घेतला. तो लढा होता मानव मुक्तीचा, तो लढा होता समतेचा. ते ज्या देशाला आपण म्हणतोय मेरा देश महान, पण मेरा देश महान म्हणतानाच आपण जर इथं पाहिलं ते जे निसर्ग निर्मित पाणी आहे, ज्याच्यावर जनावर पाणी पितात, गुरं ढोरं डुकरं पाणी पितात, त्या पण त्या पाण्याला स्पर्श करण्याचाही अधिकार आम्हाला नव्हता, पिण्याचा अधिकार तर दूरच. अशा या लढ्याचं नेतृत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तेव्हा वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी महाड या ठिकाणी रणसंग्राम केला, चवदार तळ्याचा संघर्ष सत्याग्रह केला आणि एक आपल्याला समानतेचा, समानतेने जगण्याचा, समानतेने वागण्याचा की आम्ही माणसं आहोत हे सर्व जगातल्या लोकांना आणि या देशातल्या मनुवाद्यांना त्यांनी दाखवून दिलं की आम्ही माणसं आहोत. असे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन, कोटी कोटी प्रणाम. आजच्या या कार्यक्रमाला भारतीय बौद्ध महासभेच्या राज्य संघटनेचे काम आदरणीय कैलासताई मेश्राम, त्याचप्रमाणे ते सर्व केंद्रीय शिक्षिका तसेच भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक आदरणीय प्रकाश बोरकर सर, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी या सर्वांना सर्वप्रथम मी क्रांतिकारी जय भीम करतो. जय भीम. आणि उपस्थित सर्व उपासक उपासिका यांनाही या महाड क्रांती दिनाच्या शुभेच्छा आणि क्रांतिकारी जय भीम. तर या महाक्रांती दिनानिमित्त आपल्याला आपल्या महामानवांना अभिवादन करायचं आहे. आदरणीय प्रकाश बोरकर सर व समता सैनिक दलाचे प्रमुख सुरेश दहाट सर, त्याचप्रमाणे महिला युनिटच्या समता सैनिक दला महिला युनिटच्या प्रमुख रहाटेताई ह्या आजच्या या अतिथी आहेत. तर सर्वप्रथम मी आपल्या महामानवाला आपल्या भारतीय बौद्ध महासभेच्या महिला आघाडीच्या राज्य संघटक कयुषताई मेश्राम आणि आदर जिल्हा संघटक जिल्हा अध्यक्ष आदरणीय प्रकाश बोरकर सर यांना मी विनंती करतो की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्प पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करायचे आहे. तत्पूर्वी पर्यंत त्यांना घेऊन जायचं आहे. आदरणीय बनसोड सर.
Parade! Rickshaw! Parade! South! दो. हिलत!
करतील. मुकुंदराव मेश्राम कुठे आहेत? नयन बोंडे सर या ठिकाणी आहेत, कृपा करून आतमध्ये या. प्रचार आणि प्रसिद्धी प्रमुख आदरणीय नयनजी बोंडे, नयनजी बोंडे यांचंही स्वागत घ्या. प्रतिनिधी जे आहेत पाचही विहाराच्या पाचही विहाराच्या प्रतिनिधींना विनंती आहे की त्यांनी आपापल्या केंद्रीय शिक्षिकांना पुष्प देऊन त्यांचं स्वागत करतील. आणि त्यानंतर इथून शिस्तबद्ध पद्धतीने ज्याप्रमाणे आदेश होईल त्याप्रमाणे पुढील कारवाई सुरू होईल.
आपापल्या विहाराच्या केंद्रीय शिक्षिका का नंतर पुन्हा विनंती आहे पाचही विहारांच्या प्रतिनिधींना आपापल्या महिलांसोबत लाईन मध्ये बरोबर त्यांना ठेवा, या ठिकाणी राहतील त्या ठिकाणी, कारण की पुढे फक्त कोण राहणार आहे? भिक्षू संघ राहणार आहे, समता सैनिक दलाचे मार्शल राहणार आहेत, महिला आणि जेंट्स, बाकी सर्व उपासक उपासिका ज्या आहेत त्या कुठे.
जनरल सलामी एक जय भीम जय भीम जय भीम. गो परेड
विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर के, विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर के, तथागत भगवान बुद्धांचा, तथागत भगवान बुद्धांचा, तथागत भगवान बुद्धांचा महाड क्रांती दिन, महाड क्रांती दिन, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, धम्म ध्वजाचा, धम्म ध्वजाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा, भिक्षू संघाचा, भिक्षू संघाचा. जय भीम, जय भीम, जय भीम. आंबेडकर के, विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर के, विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर के, तथागत भगवान बुद्ध के, तथागत भगवान बुद्ध के, महाड क्रांती दिन, महाड क्रांती दिन, महाड क्रांती दिन.
परेड
क्रांती दिन चिराई हो, चिराई हो. समता सैनिक दलातर्फे सुद्धा आपल्याला
सात.
जय भीम, जय भीम.
विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर के, विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर के, विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर के. महाड क्रांती दिन, महाड क्रांती दिन, महाड क्रांती दिन. भारतीय बौद्ध महासभेचे बडनेरा शाखेचे अध्यक्ष शांतारामजी गेडाम यांना विनंती करतो की त्यांनी भंते नागसेनजी व दीपंकरजी यांना पुष्प देऊन सर्वप्रथम त्यांचं स्वागत करा. करतो की त्यांनी या ठिकाणी मैत्री शरण
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, Dutiyampi Sangham saranang gacchami. Tatiyampi Buddhang saranang gacchami. Tatiyampi Dhammang saranang gacchami. Tatiyampi Sangham saranang gacchami. Panatipata veramani sikkhapadam samadiyami. Adinnadana veramani sikkhapadam samadiyami. Kamesu micchachara veramani sikkhapadam samadiyami. Musavada veramani sikkhapadam samadiyami. Surameraya majjapamadathana veramani sikkhapadam samadiyami. Tisaraṇena saddi pañcasīlaṃ dhamma sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sīla sampādetaṃ. Sādhu sādhu sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi.
हा चला, आता या ठिकाणी आपल्याला
सिच्युएशन बाहेर निघा आणि थोडंसं ऑटो बाहेर घ्या, तिकडे सांगा तिकडे.
अभिवादन.
हळूहळू हळूहळू चालत. घोषणा द्या, घोषणा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाड क्रांती दिनाचा महाड क्रांती दिन
विजय असो. चिराई हो.
दोन दोनच्या रांगेत, दोन दोनच्या रांगेमध्ये, दोन दोनच्या रांगेमध्ये.
घोषणा द्या, घोषणा. विजय असो. जय भीम.